मावळातल्या महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर. तळेगाव दाभाडे नगर परिषदेची अंतिम मतदार यादी शासकीय संकेतस्थळावरून प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार आगामी निवडणुकीसाठी शहरात 64,676 मतदार वैध ठरले आहेत. मागील निवडणुकीच्या तुलनेत 19,371 मतदार वाढल्याचं दिसून येत आहे. लोणावळा नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या 60 इच्छुकांनी तर भारतीय जनता पक्षाच्या 56 इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडून अर्ज नेलेत. नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीकडून 12 जणांनी तर भाजपकडून 7 जणांनी अर्ज घेतलेत. भारतीय महिला क्रिकेट संघानं ICC महिला एकदिवसीय विश्वचषक जिंकून इतिहास घडवला. त्यानंतर मावळात ठिकठिकाणी क्रिकेटप्रेमींनी जल्लोष करत दिवाळी साजरी केली. विशेषतः तळेगाव दाभाडे आणि लोणावळ्यात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दक्षिण आफ्रिकेवर दमदार विजय मिळवत विश्वचषक जिंकणाऱ्या हरमनप्रीत कौर यांच्या नेतृत्वाखालील भारतीय महिला संघाचं सर्वत्र कौतुक होत आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त तीर्थक्षेत्र देहूगाव येथील मुख्य मंदिरात दर्शनासाठी तसंच इंद्रायणीच्या काठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. देहू देवस्थान संस्थांच्या वतीनं विठ्ठल रुक्माई मंदिरात, संत तुकाराम महाराज सेवा मंदिरात तसंच राम मंदिरात पानाफुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. दिवंगत माजी शालेय शिक्षण मंत्री आणि देहूगावचे सुपुत्र प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या 22व्या स्मृतिदिनानिमित्त देहू शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. देहूगावातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्राध्यापक मोरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तळेगाव दाभाडे इथल्या श्री विठ्ठल मंदिर संस्थानतर्फे कार्तिकी एकादशीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरात झालेल्या मूलभूत वैद्यकीय तपासणी शिबिराचा लाभ भाविकांनी घेतला.